दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. खासदार संजय काका पाटील यांची श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांची सांगलीत गावभागात भेट झाली आहे. संजय काका पाटील यांनी त्यांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घेतला, तेव्हा गुरुजींनी काही मुद्द्यावर कानमंत्र दिलाय. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने संजय काका पाटील आज सांगली शहर परिसर प्रचार दौऱ्यावर असताना गावभागात संभाजी भिडे गुरुजी यांची भेट झाली. चरणस्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घेतले. गुरुजींनी संवाद साधला. काही विषयासंबंधी मार्गदर्शन करीत कानमंत्र दिला. लोकसभा निवडणुकीसाठी शुभेच्छा देत आशीर्वाद दिले. संजय काका पाटील म्हणाले, गुरुजींची भेट ही नेहमीच स्फूर्तिदायी असते. प्रत्येक भेटीवेळी नवीन काही शिकायला मिळतं. त्यागी सत्पुरुषांचे आशीर्वाद माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत. Bureau report, 7 Star News.